वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मी समीक्षा पिंपळकर. आज मी तुम्हाला घेऊन आले कोकणातल्या नवसाच्या गणपतीकडे. समुद्रकिनारी असलेल्या बाप्पाचे हे मंदिर खूपच सुंदर आहे. या मंदिरात बाप्पाची स्वयंभू मूर्ती आहे, जी भाविकांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. हे मंदिर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. मंदिर रत्नागिरीपासून 28 ते 30 किलोमीटर अंतरावर आहे. गणेश गुळाचा गणपती बाप्पा गणपतीपुळे आला असं म्हटलं जातं आणि याबद्दलची एक दंतकथा सांगितली जाते. आज ज्या ठिकाणी गणपतीपुळ्याचं मंदिर आहे त्या ठिकाणी इसवी सन 1600च्या दरम्यान केवड्याचं बन होतं. त्यावेळेस त्या काळात बाळंभटजी भिडे नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांच्यावर एक संकट कोसळलं आणि जोपर्यंत संकटाचं निवारण होत नाही तोपर्यंत अन्नग्रहण करणार नाही असा दृढ निश्चय करून भिडेंनी गौराईची उपासना करायला सुरुवात केली. त्यानंतर एके दिवशी भिडेंना दृष्टांत झाला आणि दृष्टांतात असं सांगितलं की मी या ठिकाणी भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गणेश गुळे येथून प्रकट झालो आहे. माझी सेवा आणि पूजा कर, तुझ्यावर आलेलं संकट दूर होईल. बरेच दिवस भिडेंची गाय दूध देत नव्हती म्हणूनच गुराखी गायीवर लक्ष ठेवून होता. त्यावेळेस त्याला असं दिसलं की डोंगरावरील एका भागावर गायीच्या स्तनातून दुधाचा अभिषेक होतोय. ही गोष्ट भिडेंना समजताच त्यांनी त्या ठिकाणी साफसफाई केली. तेव्हा त्यांना दृष्टांत दिला जी गणेशमूर्ती दिसली होती ती त्या ठिकाणी आढळली. तेव्हापासून गणपती बाप्पावर भाविकांची अढळ श्रद्धा आहे आणि आज त्या ठिकाणी गणपतीपुळ्याचं मंदिर आहे.
मंदिरात बाप्पाचं दर्शन झालं की तुम्ही अभिषेकची पावती फाडू शकता. तिथे आपल्या घराचा पत्ता लिहून घेतात. पावती फाडली की संकष्टी चतुर्थीला आपल्या नावाचा अभिषेक करून प्रसाद आपल्या घरी पोस्टाने पत्त्यावर पाठवला जातो. मंदिरात भाविक बाप्पाचं दर्शन झाल्यावर बाप्पाची प्रार्थना, आराधना, जप करायला थोडा वेळ बसतात. मंदिरात बसल्यावर मन प्रसन्न होतं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाचं दर्शन घेतल्यावर बाहेर आली आणि बाप्पाचा प्रसाद घेतला. नंतर समुद्राकडे गेली.
समुद्राकडे उंट सवारी, घोडासवारी, मोटारगाडी, बोटीची मजा घेऊ शकता. स्वच्छंद समुद्राच्या लाटांवर भ्रमंती करून आनंद लुटू शकता. मंदिराच्या प्रवेशद्वारात भोवताली नारळांची झाडांनी वेढलेले आहे. मंदिराच्या भोवताली गर्दाळ झाडांनी वेढलेलं आहे आणि समुद्राच्या कडेला हे मंदिर वसलेले असल्यामुळे गार हवा, थंड वातावरण आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या कमानीवर बाप्पाची आणि देवी देवतांची सुबक मूर्ती कोरलेल्या आढळल्या. खूप छान अप्रतिम कोरीवकाम आहे.
गणपतीच्या मंदिरापासून गाडीने 15 मिनिटाच्या अंतरावर हे भक्त निवास आहे. गणपतीपुळे संस्थानने ही इमारत बांधली असून इथे अल्प दरात राहण्याची सोय आहे. बाप्पा सर्वांना सदैव सुखी ठेव. गणपती बाप्पा मोरया.